शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर इथं भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते पंडित नवगिरे, नितीन नवगिरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रशांत मनवर, मराठवाडा अध्यक्ष महेश आव्हाड यांनी या मोर्चाचं आयोजन केले होते. गावागावात गायरान जमिनी भूमिहीन लोकांच्या ताब्यात आहेत, त्याला अतिक्रमित गृहीत धरून ते काढून घेण्यात यावे अशा सूचना जिल्हा प्रशासनानं दिल्या आहेत. त्यामुळे गावातील भूमिहीन लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे शासनाच्या या निर्णयाविरोधात भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं आयुक्त कार्यालयात निवेदन देण्यात आलंय. फुलंब्री तालुका अध्यक्ष शेख पाशुभाई, महिला अध्यक्ष मंगलताई, खुलताबाद तालुका अध्यक्ष पद्माकर खाडे, उपाध्यक्ष साईनाथ साबळे इत्यादी मान्यवर तसेच तालुक्यातून विविध पदाधिकारी या मोर्चात सामील झाले होते. भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं भूमिहीन लोकांच्या जमिनी त्यांच्या नावे करण्यात याव्या व सातबारा पीक पेरा देण्यात यावा या प्रमुख मागण्या केल्या आहेत. यावेळी गायरानधारक महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.